राज्यात नवे फौजदारी कायदे लागू होणार. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नुकतीच दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली. यामध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. त्यात महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली. फडणवीस म्हणाले की दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत तीन नव्या फौजदारी कायद्यांवर चर्चा झाली. त्यानंतर आता येत्या 6 महिन्यात या तिन्ही कायद्यांची अंमलबजावणी होणार आहे. भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता आणि साक्ष्य अधिनियम असे हे तीन नवीन कायदे आहेत. भारताच्या स्वतंत्र इतिहासात पहिल्यांदाच कायद्याची भाषा आमूलाग्र बदलली आहे. 1 जुलैपासून तीन ब्रिटिशकालीन फौजदारी कायदे हद्दपार झाले असून त्या जागी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन नवे कायदे अंमलात आले. तेव्हापासून सर्व फौजदारी गुन्हे नोंदवण्यापासून तो त्यांचा तपास व न्यायालयीन प्रक्रिया नव्या संहितानुसार राबवली आहे.